बऱ्याच वेळा अपील दाखल करण्यास विलंब झालेला असतो, त्यामुळे विलंबमाफीच्या अर्जासह अपील दाखल केले जाते. स्वतःच्या चुकीमुळे अपील दाखल करण्यास विलंब झाल्यास तो विलंब माफ करता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेश सरकार विरुद्ध रामकुमार चौधरी या केसमध्ये दिलेला आहे. या केसमध्ये जमिनीच्या मालकी हक्काबाबतचा वाद होता. खालील कोर्टाने रामकुमार चौधरी यांची त्या जमिनीवर मालकी व कब्जा आहे असा न्यायनिर्णय दिलेला होता. त्याच्या विरुद्ध विलंबमाफीच्या अर्जासह मध्य प्रदेश सरकारने मध्य प्रदेश उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलेले होते. तो विलंबमाफीचा अर्ज फेटाळण्यात आलेला होता. त्या निकालाविरुद्ध मध्य प्रदेश सरकार यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. त्यावर न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या महत्त्वपूर्ण निकालामध्ये असे म्हटलेले आहे की अपिलाच्या कालावधीमध्ये अपीलकर्त्याने का अपील दाखल केले नाही व अपिलाचा कालावधी संपल्यानंतर ते अपील दाखल करेपर्यंत अशा कोणत्या घटना घडल्या ज्यामुळे अपीलकर्त्याला अपील करता आले नाही, या सर्व गोष्टींचा स्पष्ट खुलासा विलंबमाफीच्या अर्जामध्ये असणे आवश्यक आहे. स्वतःच्या निष्काळजीपणाला विलंबाचे पुरेसे कारण म्हणता येणार नाही असे न्यायनिवाड्यामध्ये नमूद करून माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असे म्हटलेले आहे की अपील दाखल करण्यास झालेल्या विलंबासाठी टाळता न येणारे कारण होते, ते कारण खरे होते हे अर्जात नमूद करून सिद्ध करणे आवश्यक आहे. स्वतःच्या चुकीमुळे विलंब झालेला असेल तर तो माफ करता येणार नाही असा निर्णय देऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेश सरकारला त्यांची याचिका रद्द करून 1 लाख रुपये दंड ठोठावलेला आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा.